विद्यावर्धिनी महाविद्यालय धुळे येथे श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील ICTC क्रमांक 1, आधार बहुउद्देशीय संस्था, रेड रिबन क्लब आणि राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने 20 डिसेंबर 2024 रोजी एड्स जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात HIV आजाराने ग्रस्त असलेल्या व्यक्तीने स्व अनुभव कथन केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर योगेश पाटील होते.
काकूंनी त्यांना अक्षरशः खाण्यापिण्यापासून तोडलं, घरात खाऊ द्यायची नाही, मारहाण करायची, त्याच्यानंतर जेवायला द्यायची नाही, त्यांच्या मुलासोबत राहू द्यायची नाही, आणि मुलांचं उरलेलं उष्ट अन्न असं ते खाऊ घालायची, असं भेदभाव करायचे. आणि समाजामध्ये डायरेक्टली म्हणजे असे म्हणायचे की यांच्या मुली म्हणजे बहिणी होत्या ना, ते या पोरी करायच्या नाही बुवा, यांचे वडील पॉझिटिव्ह होते असं म्हणत नाही. तर त्या टायमाला तो मुलाचा पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्यानंतर त्याच्या घरात मोठा भाऊ होता, त्याची बी तपासणी केली तर मुलगा पण पॉझिटिव्ह आला. आणि देवाच्या कृपेने तिन्ही बहीण निगेटिव्ह होत्या, पण दोन्ही भाऊ पॉझिटिव्ह आले. तर बहिणींच्या लग्नाच्या वेळेस ज्या लग्न करणार होते त्यांनी त्यांचे तिघांचे पॉझिटिव्ह रिपोर्ट काढले होते, HIV positive report. त्यांचे रिपोर्ट काढल्यानंतरच त्यांच्यासोबत विवाह केला. म्हणजे एक गोष्ट त्यांनी चांगली केली की भविष्यात कोणी पॉझिटिव्ह नको यायला पाहिजे म्हणून त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी तपासणी करून सनीच लग्न केले. आलं लक्षामध्ये? तर मग त्यांनी पॉझिटिव्ह ते लग्न झाल्यानंतर दोन भाऊ राहिले, ते काकूंनी फार त्यांचा छळ केला समाजामध्ये. जसं शाळेमध्ये जायचे तर शाळेमध्ये लांब बसवायचे, त्यांना तुच्छित समजलं जायचं अक्षरशः, शिक्षक लोक बी त्यांना लांब बसवायचे. म्हणजे त्या टायमाला असं एवढी माहिती नव्हती की पॉझिटिव्ह हात लावल्याने होईल का सोबत राहिल्याने होईल, सोबत खाल्ल्याने होईल, असं काही माहितीगिरी कोणाला नव्हती. पण मग जसं जसं शिक्षण पुढे चाललं गेलं तर माहिती पडलं की लोकांना अशा गोष्टीमुळे होत नाही असं म्हणे. तर माझं तुम्हाला यंग मुलांना एकच सांगायचं तात्पर्य की तुम्ही पण स्वतः ज्या टायमाला मुली आहे मुलं आहे लग्नाच्या अगोदर HIV तपासणी ही करूनच घ्यायला पाहिजे, कारण की आपल्याला HIV पासून मुक्त भारत करायचा आहे. हा लक्षामध्ये, जिथनं हा HIV आजार चालू झाला ज्या देशातून, त्या देशामध्ये आटोक्यात आणला गेलेला आहे HIV आजाराला, पण आपल्याकडं त्याला आटोक्यात आणला गेलेला नाही. कारण की का, कारण याला समाजच कारणीभूत आहे या गोष्टीला. कारण समाजात त्या व्यक्तीला बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आता समाजात एखादा व्यक्ती जर पॉझिटिव्ह आला तर तुमचा दृष्टिकोन कसा होईल त्याला बघण्याचा, याच्याकडे बसू नका, साहजिक आहे, होईल का नाही? मग तो व्यक्ती तुम्हाला सांगू शकेल का मी पॉझिटिव्ह असं म्हणतो नाही, मग तो तुम्हाला पॉझिटिव्ह करेल ना. याच्यामुळे कोणीही आढळलं तुम्हाला पॉझिटिव्ह असलं तर त्याला सहानुभूती दाखवा, तुम्ही त्याला काही मदत करू नका, पण त्याला एक आधार म्हणतो ना आपण, एक चांगले मार्गदर्शन करतो ना आपण, ते मार्गदर्शन जर तुम्ही केलं ना त्याला जगण्याची उमेद भेटते. आता ते दोन्ही मुलं फार मोठे होऊन गेले, त्यांचे लग्न होऊन गेलेले, त्यांच्या मिसेस पण म्हणजे त्यांची बायको जी ती पण पॉझिटिव्ह आहे, म्हणजे पॉझिटिव्ह व्यक्तीसोबतच लग्न करायचं हे सुद्धा त्यांना सांगायचं आपण जर पॉझिटिव्ह कोणी असेल तर, कारण पॉझिटिव्ह निगेटिव्ह सोबत लग्न केलं तर मग तेही पॉझिटिव्ह होऊ शकतं.
त्याच्यामुळं त्यांनी दोघं भावांनी पॉझिटिव्ह मुलींसोबतच लग्न केलेलं आहे. तर मोठ्या भावाची मुलगी जी आहे ती निगेटिव्ह आलेली आहे. आलं लक्षात? परत निगेटिव्ह आलेली आहे. आता जी एक शिंदखेड्याची घटना आहे, 5 वर्षाचा मुलगा होता, शिंदखेडा तालुक्यात खेडे एक, त्या खेडेगावात 5 वर्षाचा मुलगा होता. त्याला ॲडमिशनला प्रॉब्लेम होता. त्याचे आईवडील पॉझिटिव्ह होते. ऐका बरं का तुम्ही, आईवडील पॉझिटिव्ह होते, तो मुलगा निगेटिव्ह होता, तरीसुद्धा त्याला शाळेमध्ये वागणूक चुकीची भेटत होती. आता त्यात त्या मुलाचा रिपोर्ट दाखवल्यानंतर पण जर प्राचार्य लोक जर त्याला त्रास देत असतील तरी चुकीची गोष्ट आहे. प्राचार्य लोक झाले, आता 5 वर्षाच्या मुलाला वर आता भरपूर हुशार, त्यांना सगळं कळतं. तर त्या मुलाला बेंचेस लांब बसून त्यांनी मास्क लावायला लावायचे आणि त्यांच्यामध्ये खेळू द्यायचे नाही. आणि ते शिक्षक लोक पण त्याला तसंच सांगायचे की खेळू नको तू आमच्या मुलांमध्ये. तर मग तिथं आम्ही स्वतः आमच्या संस्थेकडून जाऊन सनी तिथल्या प्राचार्यांना आणि शाळेचे सभासद आहे, जिल्हा परिषद मराठी शाळा होती, ते शाळेचे सभासद, त्याच्यानंतर ग्रामपंचायतच्या मॅडम होत्या, सरपंच मॅडम, त्यांना भेटून सनी आम्ही ती केस स्टडी केली. त्यांना समजवलं की जर तुम्ही एवढ्या शिक्षित लोक असून सुद्धा तुम्हाला जर या गोष्टी माहिती नाही, तुम्ही माहिती घ्या की कशाने होतो का. आणि 75% मी तर म्हणतो ना, शिक्षित लोकांमध्ये जास्त आढळतो आजार. ते म्हणतो ना आपण, शिक्षित गावंढळ असतात. त्याच्यामुळे आपण आता शिकतोय, आपण या गोष्टी करायला पाहिजे. आपण नुसतं शिक्षण घेतो पण काही गोष्टी नॉलेज घेत नाही. आणि सेक्स म्हटलं म्हणजे आता नॉर्मल गोष्ट होऊन गेली, मुलांसाठी म्हणा की मुलींसाठी म्हणा. त्याच्यामुळे आपण काय करतो माहिती आहे का, एक थोड्याशा गोष्टीसाठी आपण आपलं जीवन बरबाद करून टाकतो, म्हणजे खराब करून टाकतो. पण आपल्याला हे कळत नाही की जे पॉझिटिव्ह लोक असतात त्यांच्यावर काय व्यक्ती गोष्ट. मग नंतर आपण विचार करतो की अरे कसं काय झालं असं, म्हणजे आपल्याला कळतं त्या गोष्टी, पण आपण कोणाला सांगू शकत नाही. त्याच्यामुळं जे पण पॉझिटिव्ह व्यक्ती असतील तुम्हाला भेटले, त्यांना तिरस्कार करू नका, त्यांनाही समाजात जगा. टेक the right path या गाण्याचं उद्दिष्ट होतं, म्हणजे जगण्याचा हक्क आहे त्यांना बी समाजात, शिक्षणाचा हक्क आहे. जर असेल कोणी पॉझिटिव्ह असला तर त्याला भेदभाव करू नका, त्याला व्यवस्थित समजावा, कारण सोबत राहिल्याने सोबत खाल्ल्याने हा आजार होत नाही. आणि आता तर भरपूर नॉलेज वाढून गेलेलं आहे पोरांचं, म्हणजे शिक्षकांपेक्षा विद्यार्थी जास्त हुशार आहे आता तसं म्हणायला गेलं तर. कारण का बरं, टेक्नॉलॉजी, मोबाईल, या मोबाईलमुळे जास्त मुलांचं नुकसान होतं. आणि तो जो व्यक्ती होता, मी त्याचं तुम्हाला नाव सांगतो आता, तो पॉझिटिव्ह व्यक्ती, तो पॉझिटिव्ह व्यक्ती स्वतः मीच आहे. मी गेल्या 25 वर्ष मेडिसिन घेतोय. तर मी समोर कशासाठी येतोय की जे माझ्या जीवनात घडलेली गोष्ट आहे ते दुसऱ्याच्या जीवनात नको व्हायला पाहिजे, अशा घटना नको व्हायला पाहिजे. त्याच्याकरता मी समोर आलेलो आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना सांगतोय की तुम्ही अशी चुकी करू नका. निदान तुम्ही सेक्ससाठी जर अवेलेबल असाल, तुम्ही सेक्स जर करत असेल तर निरोध कॉन्डम हे यूज करा. आलं लक्षामध्ये? मी माझे 2 शब्द संपवतो. सर.
आपल्याला खूप मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. असंच हसेगाव, जिल्हा लातूर या ठिकाणी माझे मित्र, क्लासमेट रवी बापटले यांनी HIV ग्रस्त विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल आणि शाळेची सोय केलेली आहे, म्हणजे जे HIV बाधित आहेत अशांसाठी केलेली आहे. मग तिथं सुद्धा सांगितल्याप्रमाणे अशा घटना घडल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये की विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारणे वगैरे अशा गोष्टी झालेल्या होत्या. तर त्यासाठी स्वतंत्र शाळाच रवी बापटलेंनी, माझ्या मित्रांनी काढलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांनी केलेलं आहे. आणि आपण सुद्धा समाजामध्ये जे HIV बाधित आहेत अशा लोकांना आधार दिला पाहिजे. एक अशीच घटना, मला एक फोन आला होता, माझ्या जवळचा नातेवाईक होता आणि त्याला HIV तो बाधित होता. तर लोक त्रास देत असताना त्याच्या मनामध्ये पण अशी भावना तयार झाली की आपण पण ही संख्या वाढवू, म्हणून मला त्यानं फोनवर सांगितलं की मी काय करणार की लोकांना माहीत न होऊ देता असं रक्त टाचण्या वगैरे टोचणार आहे, म्हणजे इकडं अशा पद्धतीनं, म्हणजे तो त्याच्या मनामध्ये क्रोध निर्माण होते. परंतु अशी भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होऊ नये म्हणून आपण जर त्या सर्वांना आपुलकीच्या भावनेतून वागणूक दिली तर साहजिक असा क्रोध त्यांच्या मनामधला कमी होऊ शकतो आणि हे सामाजिक थोडंसं चांगलं काम होईल. कार्यक्रमाधिकारी डॉक्टर संतोष खत्री सरांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष doctor Yogesh Patil sir, Red Ribbon क्लबचे coordinator doctor Babaji Patil. बघा, मी इंट्रोडक्शन याच्यासाठी केलं नाही, पण सांगणं याच्यासाठी महत्त्वाचं होतं की एक विंग समाजातील इथे आलेली आहे आणि एक विंग अपूर्ण आहे, पण लहान मुलं आहे. डॉक्टर बाजीराव पाटील आणि मी दोघं आम्ही वर्कशॉपला गेलो होतो. HIV positive एड्सच्या वर्कशॉपला आम्हाला बोलवलं होतं. का जाणं गरजेचं आहे हे याच्यासाठी, कारण इथून भयानकता आपल्याला दिसून येते. तुम्हाला का या कार्यक्रमात बोलवण्यामागील कारण एवढंच होतं की तुम्हाला नॉलेज मिळावं की तुम्हाला भविष्यात काय करायचं आहे. कारण असं आहे की तरुण जागृत झाले तर HIV विमुक्त भारत आपण करू शकतो. आणि एक समज तुम्ही काढून घ्या की HIV फक्त रिलेशनने होते, ही समज काढून घ्या. इंजेक्शनने सुद्धा होते. आता मी तुम्हाला व्हिडिओ टाकले होते तुम्हाला रील बनवण्यासाठी.
आपण जे नावीकडे जातात म्हणजे पुरुष मंडळी, जे ब्लेड असतं, ब्लेडने सुद्धा काय होतं, HIV होतं. आता बघा, पूर्वी निडल्स आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा निडल्स हे गरम पाण्यामध्ये टाकून एकच निडल वापरायचे, गरम पाण्यामध्ये टाकून ती अनेकांना लावली जायची. पण आज तसं होत नाही. आज निडल हे सील पॅकिंग, म्हणजे तुम्हाला जर फिवर आला असेल तर तुम्हाला इंजेक्शन दिली जाते डॉक्टरांकडून, मग निडल कुठली घेतली जाते, नवीन घेतली जाते, सील पॅक असते. आणि तुम्ही सुद्धा ती काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही डॉक्टरांकडे गेले किंवा अशा सार्वजनिक ठिकाणी गेले जिथे तुम्हाला डाऊट आलं है ना, तिथे तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं. आता अनेक लस टोचल्या गेल्या आपल्या लॉकडाऊनमध्ये, होऊ शकतं तिथे पण गडबड झाली असेल. म्हणजे कुठून आपल्याला तो ग्रहण लागणार आहे किंवा लागण लागणार आहे आपल्याला माहित नाहीये. आणि त्यासाठी अशा अवेअरनेसचे प्रोग्राम हे झाले पाहिजे असं आम्ही त्यावेळेस वर्कशॉपमध्ये आम्ही शिकलो आणि तुम्हाला हे जाणीव करून देण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. शिबिरामध्ये सुद्धा असे कार्यक्रम घेतले जातील आणि आपल्याला लिटरसी आपल्यामध्ये आणायची आहे, मॉडर्नाइज व्हायचे कशामध्ये, विचारांमध्ये. आणि हे त्या अनुषंगाने एक महत्वपूर्ण कार्यक्रम बाबाजी पाटील यांनी आम्हाला येथे दिलेला आहे, त्यासाठी मी त्यांचे शतशः आभार मानतो. आणि पुढील सूत्र बाजीराव पाटील सरांनी दिले. हा, मी त्यांनाच आमंत्रित करतो, त्यांनी येऊन 2 मिनिटात आमच्या.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही तरुण मंडळी, तुमच्यासाठी ह्या कार्यक्रम घेण्याचा उद्देश प्रत्येकाच्या लक्षात आलाच असेल. कोणाला सांगता येईल काय उद्देश असेल? सांगता येईल का? ठीक आहे. तुम्ही साक्षर आहात, सुशिक्षित आहात. ह्या गोष्टी आपल्यापुरता आत्मसात न करता आपल्या परिसरात, आपल्या कुटुंबात, आपल्या आजूबाजूचे जे काही लोक असतील त्यांच्यासाठी पण आपण एक मार्गदर्शकाची भूमिका बजावू शकतो. ती कशी? तर आपल्या परिसरात एखादा व्यक्ती असेल, त्याला खोकला येत असेल तर आपण काय केलं पाहिजे? काय केलं पाहिजे सांगता येईल तुम्हाला? आपण त्या व्यक्तीला सांगितलं पाहिजे की दादा तुला खोकला येतोय, तू सरकारी दवाखान्यात जा, औषध उपचार घे. कारण काय, तर त्याला TB असू शकतो ना. भरपूर आजार असे असतात. आपण जर त्याला चांगलं सांगितलं, त्याला ज्ञान कमी असतं. सरकारी दवाखान्यात मोफत असतं, सर्व व्यवस्था व्यवस्थित मिळते. हिरे मेडिकल कॉलेज आहे, गावातलं सर्वोपचार रुग्णालय आहे, त्या ठिकाणी जा व्यवस्थित उपचार घे, असं आपण जरी कोणाला सांगितलं तरी त्याच्याने समोरच्या व्यक्तीला एक आधार मिळत असतो. कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही आजारी व्यक्तीला, रुग्णाला तुच्छ न समजता त्याला सहकार्याची जर आपण भूमिका दिली, आपण त्याला एक आधार दिला, तर निश्चितच त्याचा सकारात्मक परिणाम दिसून येतो. राहिली गोष्ट आपल्या स्वतःच्या बाबतीत, आपण स्वतःने काय काळजी घेतली पाहिजे? कोरोनाचा उगम कुठे झाला? चायनामधून, चीनमधून झाला. लोक बिनधास्त होते, पण तो हजारो किलोमीटर लांब आपल्या देशात, आपल्या शहरात, आपल्या राज्यात, आपल्या घरापर्यंत आणि आपल्या स्वतःपर्यंत आला. बरं झाला कोरोना झालाही असेल, झाला का कोणाला? कोणालाच नाही का?
आमच्या कॉलेजला पण.
ठीक आहे, मला स्वतःही झाला होता. हिरे मेडिकल कॉलेजमध्ये जॉब करताना आम्ही त्याच म्हणजे त्याच ठिकाणी होतो. आमचे सहकारी ब्लड टेस्टिंग वगैरे करायचे, स्वॅब टेस्टिंग करायचे, त्यामुळे तो धोका होताच आम्हाला. आणि त्रास सुरू झाला, आम्ही स्वतःही तपासणी केली, एकदम भयावह वातावरण. जेव्हा सर घरातून निघालो ॲडमिट होण्यासाठी, गल्लीतले लोक एकदम घाबरून म्हणजे लांबून बघत होते, कोणी रुमाल लावत होतं, कोणी काय करत होतं, म्हणजे एकदम तुच्छतेसारखे वागून, आणि घरच्यांनाही त्या गोष्टींना सामोरं जावं लागलं होतं. तो असं एक त्यावेळेस एक वातावरण होतं. असू द्या. तर कुठलाही आजार हा आपल्याला झाल्यावर आपल्याला कळतं की त्या आजार कसा आहे, तो किती त्रासदायक आहे. कुठलाही आजार होऊ न देणं हे आपल्या प्रत्येकासाठी चांगलं असतं. HIV AIDS आजार हा आजार प्रामुख्याने चार कारणांनी होतो. असुरक्षित शारीरिक संबंध, याच्यामुळे हा आजार पसरतो. एखाद्या व्यक्तीला जर HIV बाधित असेल, त्यांनी जर दुसऱ्याशी असुरक्षित शारीरिक संबंध केले, निरोध वगैरे न वापरता, तर तो आजार त्या व्यक्तीला सहजच मिळेल. दुसरी गोष्ट, इंजेक्शनची सुई. एखाद्या व्यक्तीला आजार असेल, ती सुई जर आपण ह्याची त्याला त्याची त्याला वापरली, तशी आता कोणी वापरत नाही, पण अनावधानाने जर वापरली गेली तर त्याच्यामुळे पण हा आजार पसरतो. तिसरी गोष्ट, HIV बाधित व्यक्ती आहे, त्याचं रक्त जर आपण चढवलं तर त्याच्यामुळे पण होतो. चौथी गोष्ट, एखादी गर्भवती माता असेल, तिला जर हा आजार असेल तर तिच्यापासून तिच्या बाळाला होऊ शकतो. कारण होऊ शकतो त्याचं कारण काय, जर एखादी गर्भवती महिला असेल, तिला आपण जेव्हा रुग्णालयात दाखल करतो, तिची प्रसूती ही सर सरकारी दवाखान्यातच होते. HIV बाधित महिला असेल तर खाजगी रुग्णालयात कोणीही तिची प्रसूती करत नाही, कारण तिची प्रसूती करणं म्हणजे आजाराला आमंत्रण देण्यासारखं असतं. त्यामुळे कुठलेही वैद्यकीय अधिकारी सहसा तयार नसतात. जेव्हा रुग्णालयात दाखल होते, जेव्हा तिला त्रास सुरू होता, प्रसूती कळा सुरू होता, तर त्यावेळेस तिला औषध दिलं जातं नेव्हिरेपिन म्हणून, बाधित असेल तिलाच. आणि प्रसूतीनंतर.